आपण आज एक बफिंग मशीन इन्स्टॉलेशन करून देणार आहोत. ही बफिंग मशीन आहे. त्यांनी सेकंड हँड मशीन आणली. त्या कंपनीला आपण आज जागा जागेवर फिक्सिंग करून पॉवर सप्लाय देणं देऊन चालू करणार आहोत. आपण इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशनचे कामं करतो. इलेक्ट्रिकल वर्क संदर्भात कुठले पण कामं. ही मशीन एक सेकंड हँडची बफिंग जॉबचे रेस्ट करण्या अरे गंज काढण्यासाठी हिचा वापर होणार आहे. ही मशीन जागेवर बसून आपण ह्याला पॉवर सप्लाय देणार आहोत. हा मशीनचा हा कंट्रोल पॅनल आहे. Single pole M C B reverse फॉरवर्डचे दोन कॉन्टॅक्टर आहेत. हा त्याचा कंट्रोल पॅनल आहे. आपण ह्या मशीनला थ्री फेज सप्लाय देणार आहे. थ्री फेजची मशीन आहे ही. हा पूर्ण त्याचा कंट्रोल पॅनल. आपण हा मशीन हे पूर्ण व्हिडिओमध्ये बघतात तिथे मशीन आहे. बफिंग मशीन नाव आहे त्याचं. आपण इथं आर वाय बी देणार आहोत. हे त्याचे दोन कॉन्टॅक्टर आहेत स्नायडरचे. हा कंट्रोलचा एक एम सी बी स्नायडरचा आणि इथं पॉवर सप्लाय आपण देणार आहोत. इनपुट चारशे पंधरा, थ्री फेज चारशे चाळीस. हे जे कनेक्टर दिसतात red colour, yellow colour, blue colour आणि ब्लॅक कलर, इथं आपण R Y B N wire जोडणार आहोत. हा रिले खालचा स्नायडरचा. थोडा शूटिंग करताना हा कॅमेरा एका साईडला गेल्यामुळं बरोबर शूटिंग करता नाही आलं, तरी पण आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आपण मशीन रनिंग केलेली आहे सप्लाय देऊन. मोबाईल पकडता नाही, व्यवस्थित पकडला नाही, त्यासाठी शूटिंग बरोबर झालं नाही. हा मी पॉवर कनेक्शन करतो आहे मशीनचे. हे आपली टूल बॅग आहे. मल्टीमीटर, पकड, स्क्रूड्रायव्हर, अलेंकी वगैरे सेट सगळं सोबतच असतं. ही केबल आहे आपली two point five G four कोरची cable आहे. रेड, येल्लो, ब्ल्यू आणि येल्लो ग्रीन ते आपण न्यूट्रलसाठी यूज करणार आहोत. हे कनेक्टरमध्ये कनेक्शन आपण केलेलं आहे आज. आता मशीन आपण स्टार्ट करून बघणार आहोत. ऑपरेटरला सांगितलं आहे मशीन चालू करून बघ म्हणून. आता आपण हां ऑप हा काय व्हिडिओ आपण मशीन चालू करून बघितले आहे. ट्रायल टेकन ओके दिलेला आहे. मशीनचा करंट पण मेजरमेंट केला आहे. तीन ॲम्पियर मशीन करंट घेत आहे. त्यानंतर जो आता परमनंट ऑपरेटर आहे तो येऊन मशीनची सेटिंग वगैरे करून जॉब बनवणार.